करतोय, दरवाजा खोला, काय घ्या, घाबरू नका, मदत करतो. ऐका मॅडम, मदत करतो.
तो मुलगा आला नाही.
मुलगा आला नाही अजून. तो मुलगा कुठे गेलाय? त्याच्या घरचे शोधायला लागले, त्याच्या घरचे शोधायला लागले, एफआर केले, किडनॅपिंग केलंय. आता ऐका, तुम्ही तुमच्या वकिलाला फोन लावा, मिस्टरांना लावा फोन. मला माहित आहे सगळं, सगळं मला सगळ्यांना कळलंय, पेपर जाहीर झालं, मला माहित आहे. आता जास्त ते ते गेलं मला माहिती आहे, गेलं मला माहिती आहे. फक्त आम्हाला सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू, तुम्हाला त्रास होणार नाही, बस विश्वास आमचा. फोन करा,
चतुर्शृंगीला इथे येतो ना.
बोला बोला ना, आमच्यावर चतुर शिंगाल चला ना, या पुढे चला, बोला ना. तुम्ही तुमच्या गाडीत बसा, आमच्यावर चला. हा, आम्ही थांबतो इथे.
आम्ही इथेच थांबतोय.
नाही, आम्ही येतो थांबतो. बोला वकिलाशी, बोला वकिलाशी, बोला ना. मी बोलतो आता वकिलाशी, तुमच्या वकिलाशी बोला ना. तुम्ही फोन करा. नाही, आम्ही इथे थांबणार बघा. जाऊन द्या, जाऊन द्या. परत परत कसं आम्ही गाडी करणार? तुम्ही सहकार्य करत नाही, असं गाडी करणार.
मग यांचा नंबर घ्या, किती वेळात येतात विचारा.
किती वेळ देणार?
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी IPS होती?
घेऊन घ्या. माहिती आहे.
एक मिनिट.
काय नंबर आहे? काय आहे
तुम्ही मदतच करत नाही.
नंबर? बोला, नंबर सांगा ना.
तुम्ही बाहेरच्या पाहुण्यांना आले तरी उघडत नाही तुम्ही.
हॅलो,
नंबर सांगा मॅडम, मॅडम नंबर सांगा, मॅडम नंबर सांगा. हो मॅडम, तुम्हाला मदत करतो मी, काय करा, माझ्यावर विश्वास आहे ना.
हे मी काय म्हणतो, ऐक ना.
नंबर घ्या, नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या.